झी मराठीवरील स्वराज्यरक्षक संभाजी या ऐतिहासिक मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे Prajakta Gaikwad. आजवर तिने अनेक मालिका व सिनेमांमध्ये काम केले. तर नुकतंच प्राजक्ताचा Shambhuraj Khutwad यांच्यासोबत साखरपुडा झाला. आता साखरपुडा पार पडल्यावर प्राजक्ता आणि शंभूराज Pandharpur ला विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेत. यावेळेसचे काही फोटोज प्राजक्ता आणि शंभूराज यांनी सोशल मीडियावर शेअर केलेत. तर Pandharpur ला जाण्यामागे एक खास कारण आहे, ते म्हणजे श्रावणातील एकादशी. मंदिरात विठुरायाचा आशीर्वाद घेतानाचा सुंदर फोटो शंभूराज यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. दरम्यान अनेकांनी या पोस्टवर कमेंट करत विठ्ठल रुक्मिणी तुमची जोडी खूपच सुंदर आहे अशा कमेंटसुद्धा केल्यात. दरम्यान प्राजक्तासाठी शंभूराज यांनी नॉनव्हेज सोडत Pandharpur ला जाऊन ते Maalkari बनलेत.
तेव्हा त्यांनी मला विचारलं, तेव्हा मी म्हटलं की तुम्ही नॉनव्हेज खाता का? ते म्हटले हो मी खातो नॉनव्हेज. तर मी म्हटलं की मला नॉनव्हेज खाणारा मुलगा नकोय.
हां.
मी सुद्धा स्वतः खात होते नॉनव्हेज, पण मी म्हटलं की मला नकोय मुलगा.
हं.
सो त्यांनी काय करावं, दुसऱ्या दिवशी जाऊन Pandharpur ला
सोडलं.
माळ घातली.
माळ घातली त्यांनी.
रोज नॉनव्हेज खात होतो मी. मी ऍक्च्युअली मी पैलवान क्षेत्रातून होतो.
तीनशे
ओह!
तीनशे पासष्ट दिवस नॉनव्हेज खाणारा मुलगा तो फक्त माझ्यासाठी नॉनव्हेज सोडतो आणि
रेसलिंग.
तुम्ही माळ घातली?
माळ घातलीये त्यांनी. सो
Maalkari.
अरे बाप! हे म्हणजे आठ महिने आई, हे खूप मोठं सॅक्रिफाईस आहे म्हणेन मी,
आठ महिन्यांपासून. <laughs>
हो, खूप मोठं सॅक्रिफाईस.
कारण सवय असते आपल्या घरातही सगळेजण खात असतात आणि मग अचानक बदल होतो असा.
नाही घा त्यांच्या त्यांच्या घरात आता ते एकमेव आहेत की जे नॉनव्हेज खात नाही, बाकी सगळे नॉनव्हेज खातात.
खात.
कसं हे हे गट्स कुठून आणले? कारण लक्ष एम क्लिअर होतं म्हणून का दादा?
हो.
आई.
पाहिजे तर हेच पाहिजे.
<laughs>
प्राजक्ता आणि शंभूराज यांची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.